काळी चिडी, तिच्या पंखावर सफेद लाईन, मस्त ही काळी चिडी. लय भारी ना? वा, हा हा, क्या बात है, सुपर. ए बाई, इकडे ये ना. तिकडे खाली कशाला गेली आता? मला दिसत खरी. वा, अरे बघा, ते हे काळी वेगळी, ती काळी वेगळी, परंतु नरमादा असतील ते कदाचित. वा वा वा, छान. त्यांना टाकलेलं आहे अन्न. बघा, काहीतरी धान्य टाकलंय आणि ते एकमेकांशी <laughs> वादविवाद करतायत मला वाटतं. बघा किती मस्त बोलते ती. वा वा, क्या बात है यार, जबरदस्त, क्या बात है. हा, छान. अरे, हिला जवळच येऊ देत नाही ते. बघा, <laughs> सुपर आहे ना. चिमण्यांमध्ये बी चढाओढ आहे, स्पर्धा आहे. ही माझी जागा आहे, तू कशाला आली? आता ते काय जोडपं आहे का काय आहे का काय त्यांचं ते सांगता येत नाही, परंतु ती ही म्हणते मीच खाते इथं, तू नको येऊ. आहे ना, भारी आहे ना. क्या बात है यार, सुपर. हा, चाललंय मस्त, शाबास. चला ठीक आहे. अरे बऱ्याच आहेत तिथं, अनेक चिमण्या आहेत. बघा, ती कारवर पण आहे, रिक्षावर आहे ना. वाह, आई सुपर. हो, एक, दोन आणि तीन, तीन तर आहे तिथं. आई सुपर. चला, किती त्यांना बघितलं तर मन नाही भरत, पण त्यांची चंचलता बघा, मस्त आहे. शाबास.